आपले आणि आपल्या जवळचे, आपल्या कुटुंबातील माणसेच आपल्याला संकटातून बाहेर काढण्याची क्षमता राखून ठेवत असतात. असाच काहीसा प्रकार एका मांजरीनीबाबत घडलेला आहे. मांजरीचा जीव वाचवण्यासाठी दुसऱ्या मांजरीनं चक्क चार श्वानांशी झुंज दिलेली आहे. आणि पुढं असं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. लहानपणापासूनच आपल्याला शिकवलं जातं की संकटात असणाऱ्या व्यक्तीला किंवा गरजूंना नेहमी मदत केली जावी. माणसं माणसांची मदत करतात हे तुम्ही वारंवार ऐकलं असेल, पण आज एका प्राण्यानं दुसऱ्या संकटात सापडलेल्या प्राण्याला मदत केलेली आहे. अनेकदा अन्न निवाऱ्यासाठी एकमेकांच्या विरोधात उभे असणाऱ्या, एकमेकावर हल्ला करणाऱ्या, तर कधी कधी शिकार करणाऱ्या प्राण्यांची आज वेगळी झलक आपल्याला पाहायला मिळाली. एका मांजरीवर चार श्वान हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते, तितक्यात दुसरी मांजर येऊन अगदी धाडसाने त्या श्वानांच्या विरोधात लढताना दिसते. हा viral video सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, चार श्वान एका मांजरीकडे हळूहळू धावत येतात. त्यावेळी ती मांजर एका झाडाची मदत घेऊन स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रयत्न करताना दिसते, पण श्वान मांजरीजवळ जाऊन तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. हे पाहून एक दुसरी मांजर त्या चार हल्लेखोर श्वानाविरुद्ध लढण्यासाठी उभी राहते आणि पहिल्या मांजरीला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करते. नक्की घडलं काय? दुसरी मांजर पहिल्या मांजरीला वाचवण्यात यशस्वी ठरली काय? आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका मांजरीवर चार श्वान हल्ला करत असतात. तितक्यात दुसरी एक मांजर हे दृश्य पाहते आणि ते चारही हल्लेखोर श्वान उभे असलेल्या जागेवरती मांजर उडी मारते. ती प्रत्येकाच्या अंगावर धावून जाते, अगदी नखंसुद्धा मारते. या दरम्यान पहिली मांजर स्वतःचा जीव वाचून पळ काढते. त्यानंतर बघता बघता ती बचावासाठी आलेली दुसरी मांजर त्यांना चकवा देण्यास सुरुवात करते आणि झाडाझुडपामध्ये उडी मारते. त्यानंतर दुसऱ्या दिशेने बाहेर पडून श्वानांना फसवण्यात यशस्वी देखील होते. परंतु हल्ला करण्यास आलेले चारही श्वान त्या हुशार मांजरीपुढे नतमस्तक झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. त्यामध्ये युजर्स देखील त्या मांजरीचं कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.